आपली संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक भाग. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे महत्त्व फार वाटते. तुळस आरोग्यदायक औषधी वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असणे ही हिंदू घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेक जण तुलसी विवाह हा सण दिवाळीचाच एक भाग समजून तितक्याच उत्साहाने साजरा करतात. तुलसी विवाह हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा उत्सव आहे, जो विशेषतः कार्तिक शुद्ध एकादशीला साजरा केला जातो. तुलसी विवाहामुळे घरातील मुलामुलींचे अडलेले विवाह लवकर होतात असे आपल्या श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेच्या अनुभवातून आढळले आहे. तरी विवाहाचे प्रश्न असणाऱ्यांनी, ज्या कुटुंबात मुलामुलींचे विवाह अपेक्षित आहेत, मुलामुलींच्या विवाहात विलंब किंवा उशिरा होत असल्यास त्यावर काही उपाय देखील श्री स्वामी समर्थ प्रधान सेवा केंद्र दिंडोरी येथे सांगितले आहे. दुर्गा सप्तशतीचे अठ्ठावीस पाठ, विवाह मंत्र, पाच पान असलेल्या उसाचे पूजन, पाच शनिवारी मारुतीरायांची सेवा या सर्व सेवेची सविस्तर माहिती ही दिंडोरी प्रणीत अठरा विभागमधील विवाह संस्कार प्रतिनिधी सांगतील.